कर्जत नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या पार्श्वभूमीवर परिवर्तन विकास आघाडीची जाहीर सभा लोकमान्य टिळक चौक, कपालेश्वर मंदिर येथे उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ पुष्पाताई दगडे यांच्या प्रचारार्थ झालेल्या या सभेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि खासदार सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केले. सभेस उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना रायगड उपजिल्हाध्यक्ष नितीन सावंत यांनीही उपस्थित होते. आघाडीच्या उमेदवारांना जोरदार जनसमर्थन मिळाले. आयोजक भगवान शेठ भोईर, निलेश घरत, उत्तम जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी नेतृत्व आदरणीय नामदार अजितदादा. महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णय क्षमता, भरारी आणि कर्तव्य दक्षता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
दोन हजार चोवीस ची निवड चोवीस.
परिवर्तन कर्जत परिवर्तन विकास आघाडीला Republican Party of India Karjat तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा.
सुनीलजी तटकरे साहेब यांची उपस्थिती आज या महासभेच्या निमित्ताने आपल्याला इथे लाभते. आपण त्यांचे या चौकामध्ये, या सभेमध्ये सहर्ष स्वागत करूया. सन्माननीय नितीन शेठ सावंत साहेब, आदरणीय बंधूजी पाटील साहेब, आपलं देखील सहर्ष स्वागत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की मागे जे उभे आहेत की आपण आसनस्थ व्हा, ही नम्रतेची विनंती. पहिल्यांदा सर्वांना सप्रेम नमस्कार. मागील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रायगडचे खासदार आदरणीय अजितदादांच्या शुभ हस्ते आदरणीय तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा मात्र इथे संपन्न होतो. सुजलाम सुफलाम कर्जत आणि त्यासाठी कर्जत परिवर्तन.
त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले. ते जिल्ह्याचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके सुधाभाऊ घारे, विजयाची सभा आहे असं सुरुवातीलाच मनोगताने या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. गेले चाळीस वर्ष कर्जतकरांचे आणि माझे जिव्हाळ्याचे जीवाभावाचे संबंध निर्माण झाले. अव्याहतपणाने या सगळ्या परिसराची सेवा करण्याची संधी या सगळ्या परिसरामध्ये मिळाली. म्हणजे तुम्ही आम्ही आणि एकत्रितपणाने जिल्हा परिषदेमध्ये काम केलं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सतत काम या विभागामध्ये करत आलो आणि या वेगळ्या विभागाची संबंध विकासाच्या कामाची रचना करत असताना त्याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यानिमित्ताने मिळाली. दादा, आपण आला त्याच्याबद्दलचे ऋण व्यक्त करतोस, पण आज जो काय गेल्या पाच सहा वर्षाचा राहिलेला विकासाचा बॅकलॉग नव्याण्णव सालापासून ते दोन हजार चौदा सालापर्यंत या कर्जतच्या विकासासाठी भरीव पैशाचं योगदान आम्हाला सर्वांना त्यानिमित्त देतात. टीका टिप्पणी मी आज कोणावरती त्यानिमित्ताने करणार नाही, पण ज्याचा उल्लेख सुद्धा भाऊनी या ठिकाणी केला. नव्याण्णव सालामध्ये ताजा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. मी, सुरेश लाड असतील किंवा माझे सर्व सहकारी असेल, आम्ही उशिरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झालो. सहभागी होत असताना तुमची आणि माझी भेट झाली, आदरणीय पवार साहेबांची झाली आणि आपली भेट झाली. त्याला मी आपल्याला विनंती केली, कारण मी त्यावेळेला माणगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार होतो. माझी उमेदवारी नक्कीच होती, पण मी आपल्याला एकच विनंती केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मला जर काय सहभागी करून घ्यायचं असेल तर कर्जत खालापूरची जागा मी सांगतो त्या उमेदवाराला आपण द्या. आपण माझे बाल अट्टमण, मित्र अट्टमण मानले. सुरेश लाडांच्या उमेदवारीचा मी आग्रह त्या कालावधीमध्ये धरला. म्हणून तुमची मी माफी मागतो की त्यावेळेला तुमची संधी जवळपास नक्की झालेली होती, पण अखेर अखेरच्या टप्प्यामध्ये अजितदादांच्या हस्तक्षेपामुळे सुरेश लाड साहेबांना नव्याण्णव सालामध्ये विधानसभेची उमेदवारी मिळाली. त्याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. दोन हजार चार सालामध्ये सुरेश लाडांचा पराभव झाला, पण दोन हजार चार सालामध्ये मी मंत्रिपदाची शपथ घेतला. त्यानंतर शपथ घेऊन सांगतोय, तिन्ही सालाच्या पवित्र वेळेला मी सुतारवाडीला किंवा कोलाडला गेलो ना, मी पहिल्यांदा कर्जतमध्ये आलो, सुरेश लाड आणि माझ्या असंख्य कार्यकर्त्यांना भेटलो आणि मग मी माझ्या गावाकडे गेलो. इतक्या या गावाबद्दलची असली माझी आत्मीयता, माझे पत्रकार मित्र समोर बसलेले आहेत, आपण सर्वजण त्या निमित्ताने जाणता. आज या
अभिवादन.
आपल्या सगळ्यांसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय तटकरे साहेब, भावी आमदार, तुमच्या आमच्या सगळ्या जीवा भावाचे सुधाकर शेठ घारे, भाऊ घारे, त्याचबरोबर आदरणीय नितीनजी सावंत आणि महाआघाडीचे घटक पक्ष सर्व नेते शेळके साहेब, सर्व नगरसेवक, माथेरानचे आदरणीय नगराध्यक्ष आमचे मित्र अजयदादा, असे सर्वजण, नंदू पाटील साहेब, संपूर्ण व्यासपीठ मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु ताई.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर हुतात्मा भाई कोतवाल, वीर हुतात्मा हिराजी पाटील, वीर हुता हुतात्मा नागोजी गाडकरी या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. कर्जत नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ होत असलेल्या या जाहीर सभेसाठी ज्यांचं काही मिनिटातच आगमन होणार आहे ते आपले सर्वांचे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार, आपले सर्वांचे नेते आदरणीय साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले उबाठा गटाचे जिल्हा उपजिल्हा प्रमुख नितीनजी नितीनदादा सावंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते विलासजी थोरवे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते बंधुजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिलांच्या अध्यक्षा उमाताई मुंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते भगवान शेठ भोईर, माणगाववरून आलेले आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते राजीवजी साबळे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या कर्जत नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा सुवर्णाताई जोशी, एस आर पी पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे उत्तमजी जाधव, पनवेलवरून आलेले आमचे माळी साहेब, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दीपक शेठ श्रीखंडे, शिवसेना उबाठाचे अध्यक्ष बाजीरावजी दळवी, आता ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला ते आरपीआयचे अध्यक्ष हिरामनजी गायकवाड, ज्येष्ठ नेते आणि कर्जत शहराचे व्यापारी बांधवांचे प्रमुख आमचे मोहन शेठ वसवाल, दोघं सत्कार मूर्ती आहेत ना अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित असलेले पंकजजी पाटील, बाबूशेठ घारे, आमचे ज्येष्ठ उद्योजक रामशेठ राणे, जिल्हा परिषदचे माजी समाज कल्याण सभापती नारायणजी डामसे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले अशोक शेठ सावंत, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि कम्युनिस्ट पक्षाचे प्रमुख गोपाल ॲडव्होकेट गोपालजी शेळके साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले कर्जत शहराचे अध्यक्ष निलेशजी घरत, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या महिलांच्या अध्यक्षा रंजनाताई, पूजाताई सुर्वे, आमच्या मधुराताई चंदन, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे दगाशेठ लाड, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे पाहुणे आणि मुरबाडचे माजी नगराध्यक्ष किसनजी कथोरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांचा खऱ्या अर्थाने ज्यांच्या प्रचारार्थ आज जी सभेचं आयोजन केले आपल्या आजच्या खऱ्या अर्थाने सत्कार मूर्ती आपल्या सौ पुष्पा हरिश्चंद्र दगडे, त्याचप्रमाणे दुसरे सत्कार मूर्ती जे माथेरानमध्ये नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत ते आमचे अजयजी सावंत साहेब, समोर असलेले सर्व पत्रकार बंधू भगिनी, समोर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena, R P I, S R P हे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी, आज खऱ्या अर्थाने आदरणीय दादांच्या आणि आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज ही प्रचार सभेचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि या सभेसाठी आपल्याला आदरणीय दादा आणि आदरणीय साहेब संबोधित करणार आहेतच, परंतु मी साहेबांना जरूर सांगेन, साहेब ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकद नंबर एक ची ताकद आहे. साहेब बोलतील का तुझ्या जन्माच्या आधीपासून मी या तालुक्यामध्ये येतोय, तर मला तालुक्याची माहिती सांगण्याची गरज नाही. परंतु मी साहेबांना, साहेब आज ही निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना त्यामध्ये अनेक वर्ष आपल्या सानिध्यात आम्ही काम करतोय, आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपली पक्षाची संघटना आणि संघटन तयार करतोय. हे सर्व करत असताना आपण महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आपण सर्वांनीच कर्जत तालुक्यामधील आपल्याला सर्व कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, आम्ही सर्वांनी आपले हात मजबूत करण्यासाठी आपल्यासोबत आम्ही येण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर साहेब आपण काम करत असताना, महायुतीमध्ये काम करत असताना लोकसभेची निवडणूक आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेबांनी आदेश दिला आपल्याला उभा शिंदे गटाचे उमेदवार आपण काम करायचं आहे, श्रीरंग बारणे साहेबांचं काम करायचं आहे. साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या शब्दाचा मान ठेवला. सर्व कार्यकर्ते पेटवून उठले. कुठल्याही कार्यकर्त्याची इच्छा नसताना सुद्धा शिंदे गटाचं काम करायचं नाही. सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी समजावत होतो का आपल्याला साहेबांचा आदेश आहे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला श्रीरंगप्पा बारणेंचं काम करायचं आहे. परंतु पन्नास टक्के कार्यकर्त्यांनी आमचं ऐकलं, पन्नास टक्के कार्यकर्त्यांनी बाबूशेठ आपलं ऐकलं सुद्धा नाही. परंतु आम्ही प्रामाणिकपणे साहेब बारणे साहेबांचं काम केलं. काम केल्यानंतर बारणे साहेबांनी सदा कर्जतमध्ये येऊन आपल्या कार्यकर्त्यांची एक विचारपूस केली नाही, सदा एक फोन सुद्धा केला नाही. त्यानंतर थोडे इथले आमदार आहेत, आमदारांनी वारंवार आपल्या पक्षावर टीका केली, आपल्या नेतृत्वावर टीका करत असतात, आपल्या नेतृत्वावर काय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करत असतात. तुम्ही असाल, दादा असेल, आम्ही सर्व मंडळी असो, अनेक वेळा ते सांगत असतात काही झालं तरी चालेल, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आघाडी करणार नाही, युती करणार नाही. साहेब आम्ही आपण मला जिल्हा अध्यक्ष केला, मी जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी बरोबर युती झाली पाहिजे, म्हणून माझं पत्र मी त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांना दिलं. मी त्यांना अनेक वेळा भेटलो, अनेक वेळा फोन केलं, त्यांना सांगितलं आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपल्या विचाराचा पक्ष म्हणजे उबाठा असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, अशी आपण युती आघाडी करू. परंतु लास्टपर्यंत साहेब आपल्याला त्यांनी फक्त कुठलाही होकार दिला नाही. महेंद्र थोरवे वारंवार आपल्याला सांगत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आम्ही युती करणार नाही, राष्ट्रवादी पार्टीला आम्ही इथून हद्दपार करू. मी महेंद्र थोरवेला आपल्या आजच्या प्रचार सेवेच्या निमित्ताने सांगेन, दोन्ही वेळा आपण जे आमदार झाला ते आमदार फक्त भारतीय जनता पार्टीच्या जीवावर झालेला आहात, हे सुद्धा तुम्ही विसरता कामा नये. साहेब, पहिला मला वाटतं एकोणीसला महेंद्र थोरवेला भारतीय जनता पार्टीने आमदार केलं. आपले उमेदवार सन्माननीय लाड साहेब होते. तुम्ही माझी दोन हजार एकोणीसला लाड साहेबांनी मी उमेदवारी लढणार नाही, मला निवडणूक लढायची नाही म्हणून लाड साहेबांची मन धरणी करण्यासाठी तुम्ही कर्जतला आला होता. रात्री बारा वाजता आपली मला वाटते फॉरेस्ट हॉटेलला मिटिंग झाली. लाड साहेबांनी सांगितलं मला निवडणूक लढवायची नाही. लाड साहेबांनी सांगितलं सुधाकर घारेला तिकीट द्या. साहेबांनी माझ्या नावाची घोषणा केली. एकोणीसला मला उमेदवारी मिळाली म्हणून साहेबांनी सांगितलं. इथून आम्ही खोपोलीला चाललो होतो. खोपोलीला एक मीटिंग मध्ये रात्री एक वाजता होता. एक नंतर रामशेठ आपल्याला सर्वांना माहिती आहे, खोपोलीपर्यंत पोहोचेपर्यंत परत लाड साहेब तयार झाले, मी लढायला तयार आहे. साहेबांनी माझ्या कानात सांगितलं, सुधा भाऊ, भाऊ आपली उमेदवारी लढतात. मी साहेबांना सांगितलं, साहेब भाऊ जर उमेदवारी लढत असतील तर कधीही आपल्यासाठी चांगलं आहे, भाऊंचा अनुभव आपल्या पक्षासाठी मोठा आहे, भाऊंचं काम या मतदारसंघासाठी मोठं आहे. मी एका क्षणात कुठलाही विलंब न करता पुन्हा साहेबांना सांगितलं का लाड साहेबच आपले उमेदवार असतील.